आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
भाजपचे उमेदवार कोठे यांनी अत्यंत खोडसाळ, अत्यंत असत्य, दिशाभूल करणारं रात्री 2:30 वाजता त्यांनी एक व्हिडिओ प्रसारित केलेला आहे. ते धातांत खोटं आहे. त्याच्या विरुद्ध सदर बाजार police स्टेशनमध्ये आम्ही फिर्याद दिलेली आहे. police कमिशनरशी स्वतः बोललो, जिल्हाधिकाऱ्याशी बोललो, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यासुद्धाकडे आम्ही तक्रार दिलेली आहे. अत्यंत बदमाशगिरी त्यांनी केलेली आहे, परंतु आमचा विजयी रथ कोणत्याही परिस्थितीत थांबणार नाही. आज 7 वाजेपर्यंत तमाम जनतेला मी विनंती करत आहे, 1 नंबरवर कोयता तोडा तारावर बटन दाबून आपण विजयी करण्याकरता प्रयत्नाची पराकाष्ठा करा. कोणत्याही अफवाला बळी पडू नका, कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नका. काल रात्री 10 वाजता आमचे कार्यकर्ते मुरली सुंचू, त्यानंतर अनिल वासम यांनी नूपच्या पेठमध्ये मोठा रेड केला. 1200 लोकांना जेवण करणारं संपूर्ण जेवण मटणासह जप्त करायला लावलं. पैसे, दारू, जेवण असं सर्रास सुरू असताना आमचा श्रमिक हा लढ्याच्या मैदानात उतरलेला आहे. या वेळेला कोयता तोडा तारा विधानसभेत गेल्याशिवाय राहणार नाही असा आत्मविश्वास व्यक्त करत आहे. पुन्हा एकदा जनतेला मी अभिवचन देत आहे, मरेपर्यंत लाल झेंडा राहणार. कधीही मी माघार घेणारा माणूस नाही. मरण पत्करेन परंतु शरण जाणार नाही. या गोष्टीवर आपण विश्वास ठेवा. चला, मतदानाकरता बाहेर पडा.
काल मतदारांना प्रलोभन देण्यासाठी जेवण दिलं जात असल्याची तक्रार ऑनलाईन प्राप्त झाल्यावरून MIDC पोलिसांनी सदरील ठिकाणी तपासले असता त्या ठिकाणी खरोखर जेवण तयार करण्यात येण्याची प्रक्रिया सुरू होती. या संदर्भात संबंधित तयार करणाऱ्या लोकांविरोधात भारतीय न्याय संहिता कलम 170, 173 नुसार मतदारांना प्रलोभन देण्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.